नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत गावरान कोंबडी पालन या विषयावर सविस्तर माहिती. गावरान कोंबड्यांच्या जाती. गावरान कोंबडी म्हणजे आपल्याकडील पारंपरिक नैसर्गिक वातावरणात वाढविलेल्या कोंबड्या. प्रमुख जाती: देशी गावरान, स्थानीय जाती. कडकनाथ, काळ्या रंगाची उच्च प्रथिने असलेली जात. रिट्झ, नंदना, ग्रामप्रिया, वनराजा या सुधारित गावरान जाती आहेत. या कोंबड्यांना रोगप्रतिकारक शक्ती जास्त असल्याने औषधांचा खर्च कमी येतो. निवारा कसा असावा? कोंबड्यांना हवेशीर, कोरड्या व सुरक्षित ठिकाणी ठेवणे आवश्यक आहे. शेडचे छप्पर टिन किंवा कौलाचे असावे. वारा येण्यासाठी जाळी बसवावी. कोंबड्यांच्या बसण्यासाठी बांबूच्या काठ्या लावाव्यात. शेडमध्ये पिण्याच्या पाण्याची व खाद्यपात्रांची सोय व्यवस्थित असावी. स्वच्छता पाळल्यास रोगांचा त्रास कमी होतो. शेडचे आकारमान. पन्नास कोंबड्यांसाठी किमान दहा एक्स बारा फूट शेड पुरेसं होतं. प्रत्येक कोंबडीस एक ते एक पूर्णांक पाच चौरस फूट जागा मिळाली पाहिजे. जमिनीवर वाळू टाकल्यास स्वच्छता व कोरडेपणा टिकून राहतो. मुक्त संचार पद्धत. गावरान कोंबडी मुक्त संचार पद्धतीने वाढवली तर मांस व अंडी अधिक पौष्टिक मिळतात. दिवसा कोंबड्यांना शेतात, बागेत किंवा खुल्या जागेत फिरायला सोडा. त्या गवत, किडे, अळ्या खाऊन स्वतःचे पोषण करतात. यामुळे खाद्याचा खर्चही कमी होतो. रात्री मात्र त्यांना सुरक्षित शेडमध्ये ठेवणे गरजेचे आहे. पाण्याचे नियोजन. पिण्याचे पाणी स्वच्छ व गाळलेले असावे. उन्हाळ्यात पाण्यात ग्लुकोज किंवा इलेक्ट्रोलाइट्स दिल्यास उष्णतेचा त्रास कमी होतो. पाणी नेहमी सावलीत व थंड ठेवावे. कोंबडी विक्रीसाठी कधी तयार होते? गावरान कोंबडी साधारणतः पाच ते सहा महिन्यात एक ते एक पूर्णांक पाच किलो वजनाची होते. यावेळी बाजारात विक्रीस योग्य होते. अंडी उत्पादन साधारण पाच ते सहा महिन्यांपासून अंडी देणे सुरू होते. एका कोंबडीपासून वर्षभरात एकशे पन्नास ते एकशे ऐंशी अंडी मिळतात. उत्पन्न किती राहते? एका गावरान कोंबडीवर साधारण दोनशे पन्नास ते तीनशे रुपये खर्च येतो. विक्रीतून प्रति कोंबडी पाचशे ते सहाशे रुपये मिळतात. म्हणजे प्रत्येक कोंबडीमागे दोनशे पन्नास ते तीनशे रुपयांचा नफा राहतो. मोठ्या प्रमाणावर पालन केले तर चांगले उत्पन्न मिळू शकते. विक्रीचे नियोजन.
गावरान कोंबडी व अंड्यांना नेहमीच जास्त मागणी असते. स्थानिक बाजारपेठ, हॉटेल्स, पोल्ट्री दुकाने यांना थेट विक्री करा. ऑनलाईन माध्यमातून घरपोच सेवा सुरू करता येते. देशी अंडी, देशी कोंबडी असा ब्रँड तयार करून मार्केटिंग केल्यास दर जास्त मिळतो. थोडक्यात, गावरान कोंबडी पालन हे कमी खर्चात जास्त नफा देणारे व्यवसाय मॉडेल आहे. योग्य शेड, स्वच्छ पाणी, मुक्त संचार पद्धत आणि चांगले विक्री नियोजन केल्यास शेतकऱ्यांना स्थिर व चांगले उत्पन्न मिळू शकते. हे होतं गावरान कोंबडी पालनाचं संपूर्ण मार्गदर्शन. अशा शेती विषयक माहितीसाठी आपल्या Krushi Sanket या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.